बोलण्यासाठी राजू सर सर मनोज दादाजी जरांगे अनेक दिवसांना मराठा आरक्षणासाठी म्हणजे आरक्षणासाठी पाठपुरावा करत आहे. खरं तर म्हणलं तर ही लढाई अनेक दिवसांनी त्यांची चालू आहे, पण त्यांनी जे शासनाकडे जी मागणी केली की मराठा समाजाला जे ओबीसी आरक्षण मिळायला पाहिजे, त्यानंतर त्यांनी जे शासनाच्या शासनाकडे जे पाठपुरावा केला की सगळे सोयऱ्याचा आदेश मिळायला पाहिजे, परंतु सरकार एकीकडे याच्यातून काही वेळपणा काढ काढ काढत आहे का असं तुम्हाला वाटतं?
निश्चितच सरकार या ठिकाणी हा जो मराठा आरक्षणाचा लढा गेल्या सात महिन्यापासून अविरतपणे चालू आहे आणि या ठिकाणी या मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील तसेच जालना जिल्ह्यातील असंख्य तरुणांना या आरक्षणासाठी या ठिकाणी बळी दिलेला आहे आणि असे सरकार या आरक्षणासाठी मराठा तरुणांचे किती बळी घेत आहेत आणि घेऊ इच्छितं हेही मराठा समाज उघड्या डोळ्याने बघत आहे. आता भविष्यामध्ये काही दिवसावर आता निवडणुका येऊन उभ्या राहिलेल्या आहे, परंतु मराठा आरक्षणाचं हे भिजत घोंगडं सरकारच्या अजून लक्षात येत नाही. सरकार याकडे निश्चितपणे वेळ काढूपणा करत आहे, परंतु सकल मराठा समाज महाराष्ट्र या निमित्तानं त्यांना सांगू इच्छितो की बाबा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात, परंतु मराठा समाजाने ठरवलेलं आहे की प्रत्येक गावातून आम्ही प्रत्येकी दोन उमेदवार देणार आहे आणि या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ही जी निवडणूक या ठिकाणी निश्चितपणे थांबवल्या थांबवण्याचा या ठिकाणी मराठा मराठा आंदोलकाचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि मनोजदादांनी जो सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढलेला आहे, खरं पाहता मराठा समाज हा पूर्वपातपासून कुंभीतच आहे आणि तो कुंभीच्या अठ्ठावन्न हजार नोंदी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सापडलेल्या असून एक प्रकारे प्रत्येक आयोगाने हे सिद्ध करून दाखवलेलं आहे की मराठा समाज हा खऱ्या अर्थाने कुणबी आहे आणि त्याला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण भेटलं पाहिजे. मनोज पाटील जरांगे यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण भेटलं पाहिजे, या मागणीसाठी सकल मराठा समाज मनोज दादा जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की आता काही दिवसातच पुढच्या महिन्यात लोकसभेची निवडणूक आहे, त्यानंतर आपण म्हणतो की प्रत्येक गावातून समजा दोन किंवा तीन उमेदवार देणार आहे समजा, तर दोन किंवा तीन जर उमेदवार उभे राहिले तर ही सरकारसाठी म्हणजे सोपी जाईल का निवडणूक, आपल्याला असं वाटतं?
निश्चितच प्रत्येक गावातून दोन किंवा तीन उमेदवार लोकसभे लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि हा अर्ज निश्चितपणे गाव भरल्या भरला जाणार आहे. सकल मराठा समाज महाराष्ट्रातला या राजकारण्यांवर, या सरकारवर खऱ्या अर्थाने नाराज आहे आणि ही नाराजीचे लाट या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना पाहायला मिळेल की बाबा तुम्हाला जर मराठा आरक्षण जर दिलं जात नसेल तर या मराठा समाजाच्या लाटीला तुम्हाला समोर जावं लागणार.
दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शिवरायाची शपथ घेतली, जे आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतली, मराठा समाजाला टिकणारं कायद्याचं आरक्षण दिलं जाईल, पण एकीकडे ते सगळे सोयऱ्याच्या कुठे आदेशाची अंमलबजावणी करत नाही, त्यामागे आपण काय सांगता?
छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन एक प्रकारने या सरकारने या मराठा समाजाची दिशाभूल केलेली आहे आणि कायम ही दिशाभूल सतत सात महिन्यापासून मनोज पाटील जरांगे यांचा लढा एकोणीस वर्षापासून हा मराठा आरक्षणाचा लढा या ठिकाणी चालू आहे. सरकारने हे सुद्धा करून बघितलं, सरकारने बरेच लोक पाटलाच्या विरोधात उभे केले, परंतु मी सकल मराठा समाजाला इच्छित सांगू इच्छितो की तुम्ही कितीही सरकारने प्रयत्न केला तर हा मराठा समाज आता एक प्रकारे जागे झालेला आहे आणि ही मराठा समाजाची आग आता तुम्हाला विझवल्याशिवाय थांबणार नाही.
राज्याचे मुख्यमंत्री जे एकनाथजी शिंदे साहेब हे मराठा मराठा समाजासोबत आहे का, म्हणजे कटिबद्ध आहे का आपल्याला असं वाटतं का? कारण
गेल्या सात महिन्यापासून आम्ही बघतोय की मराठा समाज हा गरजवंताचा लढा आहे आणि हा गरजवंत मराठा समाजाचा लढा हा अविरतपणे उभा उभा मनोज पाटलाने केलेला आहे. आम्हाला कोणाच्या साथीची गरज नाही, आम्ही हे आरक्षण भांडून घेणार आहोत, आम्हाला कोणी फुकट देणार नाही, ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे, ते आम्ही घेणारच आहोत.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळेल का, टिकणारं कायदे चौकटीत मिळणार आरक्षण मिळेल का आपल्याला असं वाटतं?
आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. ओबीसीतून आरक्षण भेटलं तर हे कायद्याच्या चौकटीत टिकवायची गरज नाही, कारण आम्ही पूर्वपात आमचा जो गरजवंत मराठा समाजाचा जो लढा आहे आम्ही पूर्वपात कुणबी आहोत आणि आम्ही सर्व मराठा हे शेतीच करतो. आणि संत तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलंय आणि शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा समाज कुणबी आहे आणि तो ओबीसीतच राहणार आहे.
आणि एक प्रश्न असा आहे की जे मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील हे अनेक दिवसांनी मराठा समाजासाठी संघर्ष करत आहे, इकडे त्यांचे काही जुने सहकारी सरकार त्या मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात त्यांना उभं करत आहे का, तुम्हाला असं वाटतं का? कारण त्यांच्या विरोधात बोलताय म्हणून.
जे मनोज पाटलाच्या विरोधात जे लोक उभे राहिले ते मराठा समाजाच्या विरोधात उभे राहिले, वेळ प्रसंगी त्यांना समाजात फिरता येणार नाही. आणि मी तर असं म्हणेल की हे जे लोक उभे राहिले हे मनोज पाटलाच्या सोबतचे लोक नव्हते, हे सरकारच्या सोबतचे लोक आहे. कारण सोबत मराठा समाजामध्ये जो गद्दारकी करतो तो आमच्या सोबत कधीच नसतो, हे सरकारचे माणसं आहेत.
बरं, येणाऱ्या काळात भविष्यात मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळेल का कायद्या चौकटीत असं आपल्याला वाटतं?
आम्ही टिकणारं आरक्षण हे ओबीसीतूनच घेणार आणि ओबीसी प्रवर्गाचंच आम्हाला आरक्षण पाहिजे. त्या निमित्ताने येणाऱ्या या लोकसभेसाठी जी पूर्वपात तयारी सरकारची चालू आहे ही पूर्वतयारी सरकारने निश्चितपणे या ठिकाणी थांबवली पाहिजे. आणि त्या निमित्ताने सरकारने मनोज पाटील जरांगे यांनी जे संवाद दौरे चालू केलेले या ठिकाणी आजचा जो संवाद संवाद दौरा आहे हा जालना जिल्ह्यातून भोकरदन तालुक्याचा संवाद दौरा आहे, त्या निमित्तानेच हा संवाद दौरा या ठिकाणी पाटलाचा चालू आहे.
आता पुढच्या महिन्यात लोकसभेच्या निवडणूक आहेत, आता प्रत्येक गावातून जर मराठा समाजावर उमेदवार जर उभं राहिला तर याच्यावर काही परिणाम होईल का सरकारवर?
सदोतीस टक्के मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे. ही समाजाची जी रोषाची लाट आहे या लाटेला सरकारला निश्चितपणे समोर जावं लागणार आहे. आणि सरकारला जर या लाटेला समोर जायचं नसेल, मराठा समाजाची जर तुम्हाला ताकद अनुभवायची असेल तर तुम्ही या काळात निवडणुका घेऊन दाखवा आणि मग तुम्हाला मराठा समाज काय आहे हे तुम्हाला कळेल.
आता आपली मनोज जरांगे पाटील आता इथे येणार आहे समजा, तर आपली पुढची दिशा काय असणार समजा?
या ठिकाणी मनोज पाटील यांचे महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्याचे संवाद दौरे या ठिकाणी चालू आहे. मनोज पाटलाचे संवाद दौरे थांबवण्यासाठी बऱ्याचशा ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून त्या ठिकाणी रोखले जाणार आहेत, परंतु आम्हालाही आचारसंहिता लागल्यानंतर कळल की तुमचे सुद्धा कुठं कुठं सभा होतात, तुमचे सुद्धा कुठं कुठं बॅनर लागतात. निश्चितपणे हा या ज्या मनोज पाटील यांचे जे संवाद दौरे तुम्ही थांबवण्याचा जो प्रयत्न करतायत, भविष्यकाळात आम्ही सुद्धा तुमचे जे हे जे राजकारण्यांच्या सभा ह्या सुद्धा मराठा समाज थांबवल्याशिवाय राहणार नाही.
एकीकडे मनोज जरांगे पाटील ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे मराठा समाज मागणी करत आहे, तर दुसरीकडे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ याला विरोध करत आहे. तर तुम्ही कसे पाहता सगळ्या?
आम्हाला कोण विरोध करतोय याच्याकडे आम्ही बघत नाही आणि याच्या भविष्यात आम्ही या गोष्टीकडे कुठल्याही गोष्टीकडे आम्ही लक्ष देणार नाही. आमचा गरजवंत गोरगरिबांचा हा लढा आहे. आजपर्यंत या गोर गर गरजवंताच्या लढ्यामध्ये कोणताही राजकारणी, कोणताही आमदार, कोणताही खासदार, कोणताही मंत्री आमच्या या गरजवंत पोरांच्या साठी उभा राहिलेला नाही. खरं पाहता तुम्ही मागच्या बऱ्याचशा शिकणाऱ्या पोरांचा जर विचार केला असेल तर शिकणारे पोरं दोन दोन मार्कावाचून घरी येत आहेत, त्यांच्या पदरी अपयश पडत आहेत. एक तर माझा मराठा समाज हा खूप तळागाळात गरीब आहे, कष्ट करून त्या मुलांना शिकवतो आणि तो जर पोरगा एक एक दोन दोन मार्का वाचून जर घरी येत असेल तर या वेदना मराठा समाज कधी या सरकारला माफ करणार नाही.
प्रत्येक गावातून जर मराठा समाजावर उमेदवार उभे केले, नक्की त्या निवडणुकीत काही परिणाम होईल समजा आपल्याला वाटतं?
शंभर टक्के निवडणुकीला परिणाम परिणाम होईल, कारण एवढे व्हॅलेट मशीन या सरकारकडे अवेलेबल नाही आणि अवेलेबल जरी केले तर इतके मशीन हे सरकार अवेलेबल करू शकत नाही. आणि जर केलेच तर मी परत एक सांगू शकतो की आम्ही आमच्या गनिमी काव्याने तुम्हाला या ठिकाणी कुठलाही मराठा समाज त्या निवडणुकीला समोर जाणार नाही आणि मतदानावर बहिष्कार टाकेल.
मनोज पाटील जरांगे यांनी जो सातत्याने संघर्ष सुरू केला त्यानंतर यश मिळालं आपल्याला असं वाटतं?
यश मिळालंच आहे ना, मिळणार कसं नाही, यश मिळालंच आहे. अठ्ठावन्न हजार नोंदी या महाराष्ट्रामध्ये सापडल्या असेल तर हे खरं पाहता यशच आहे, कारण दोनशे वर्षापासून माझा माझा जो मराठा समाज आहे या आरक्षणापासून वंचित आहे. अठ्ठावन्न लाख जर नोंदी सापडल्या असेल तर हे मराठा समाजाचं यश आणि मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याचं यशच मानलं जाईल.
तर दुसरीकडे जरांगे पाटलांच्या शासनासोबत आरक्षणाची मागणी केली तर शासन दुसरीकडे निवडणुकीत व्यस्त आहे, तर त्यावर सुद्धा अंमलबजावणी होताना दिसत नाही असं वाटतं.
शासनाला या निवडणुकीला जर समोर जायचं असेल तर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली तरच या निवडणुकीला समोर जाता येईल, नाही तर भविष्यामध्ये हा सकल मराठा समाज या मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल.
आपल्याला असं वाटतं की येणाऱ्या काळात समजा याच्यावर निवडणुकीत परिणाम होईल?
शंभर टक्के परिणाम.
धन्यवाद सर.